पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. शहरांमध्ये बेकायदेशीरपणे वास्तव्य करणाऱ्या सहा बांगलादेशी नागरिकांविरोधात पोलिसांकडून कारवाई करण्यात आली आहे. ठाणे शहर पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या आदेशान्वये परिमंडळ तीन कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या माध्यमातून कल्याण डोंबिवलीत अवैधरित्या वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांविरोधात शोध मोहीम राबवण्यात आली. यामध्ये कल्याण आणि डोंबिवलीतील संशयित व्यक्तींची पोलिसांनी चौकशी केली. या व्यक्तींची आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इतर कागदपत्रांची सखोल तपासणी करण्यात आली, ज्यामध्ये त्यातील सहा जण बांगलादेशी नागरिक असल्याचं तसेच अवैधरित्या वास्तव्य करणार करत असल्याचं निदर्शनास आल्याची माहिती पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिली. यामध्ये महात्मा फुले चौक पोलीस ठाणे अंतर्गत एक, खडकपाडा पोलीस ठाणे अंतर्गत एक, बाजारपेठ पोलीस ठाणे अंतर्गत एक आणि टिळकनगर पोलीस ठाणे अंतर्गत एक असे एकूण चार गुन्हे दाखल करण्यात आले. या गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. या सहा जणांविरोधात पारपत्र भारतात प्रवेश अधिनियम एकोणीसशे वीसचे कलम तीन चार, विदेशी नागरिक कायदा एकोणीसशे शेहेचाळीसचे कलम तेरा चौदा अ ब प्रमाणे कारवाई करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलंय. त्याचप्रमाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन कल्याण हद्दीमध्ये जानेवारी दोन हजार पंचवीस ते आजपर्यंत अवैधरित्या वास्तव्य करणाऱ्या अडतीस बांगलादेशी नागरिकांविरोधात सोळा गुन्हे दाखल करण्यात आले असून यापुढेही कल्याण आणि डोंबिवली शहरात अवैधरित्या राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांवरील ही कारवाई सुरू राहणार असल्याचं पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी सांगितलंय.
अ, कल्याण डोंबिवली अ, शहरामध्ये परिमंडळ तीनच्या अंतर्गत माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या आदेशान्वये आपण बांगलादेशी अवैधरित्या बांगलादेशी नागरिक त्या आपल्या हद्दीमध्ये राहत आहेत त्याविषयी आपली मोहीम सुरू आहे. काल दिवसभरामध्ये एकूण आपण अ, सहा बांगलादेशी नागरिकांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये महात्मा फुले पोलीस स्टेशनला एक एका विरुद्ध, खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये एका, बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये एक आणि टिळकनगरच्या हद्दीमध्ये तीन बांगलादेशी असे एकूण आपल्याला सहा बांगलादेशी नागरिक आपल्याला मिळालेले आहेत आणि त्यांच्या विरुद्ध संबंधित पोलीस स्टेशनला आपण गुन्हे दाखल केलेले आहेत. अ, गुन्हे दाखल करताना पारपत्र अधिनियम एकोणीसशे वीसचे कलम तीन व चार, विदेशी नागरिक कायदा एकोणीसशे चाळीसचे कलम तेरा व चौदा अशाप्रमाणे आपण सदर ठिका सदर इस्मांच्या वरती हे गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि पूर्ण कल्याण डोंबिवली या परिमंडळ तीनच्या अ, क्षेत्रामध्ये जानेवारीपासून आतापर्यंत आपण जवळजवळ अडतीस अवैधरित्या जे बांगलादेशी राहतात त्यांच्या विरुद्ध आपण कारवाई केलेली आहे आणि सोळा गुन्हे आतापर्यंत या अवैध बांगलादेशींच्या विरोधामध्ये अ, दाखल केलेले आहेत. आणि ही जी कारवाई आहे परिमंडळ तीनमध्ये ही अशी या प्रकारे सुरू राहणार आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अशा आम्हाला संशयावरून किंवा काही गोपनीयरित्या माहिती मिळत आहे त्या ठिकाणी जाऊन आमची टीम त्या ठिकाणी चेकिंग करत आहे. त्यांचे काही त्यांच्याकडे असणारे काही डॉक्युमेंट्स असतील, त्यांच्याकडे असणारे ओळखपत्र असेल, आधार कार्ड असेल किंवा इतर काही डॉक्युमेंट त्यांच्याकडे असतील, ते व्हेरिफिकेशन आमचे सुरू आहे आणि त्याच्यामध्ये अशीच मोहीम या परिमंडळ तीनमध्ये सुरू राहणार आहे. धन्यवाद.